हा जो सुंदर असा तुम्हाला टॉप दिसतो, पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येते हा ब्रँडेड कंपनीचा टॉप आहे आणि माझ्याकडे हे फिटिंग करून घेतलं होतं. तर जी माझी क्लायंट आहे तिने एकदा त्याला ड्रायक्लिनला दिलं, नंतर तिने घरी धुतलं तर त्याची कंडिशन अशी झाली. हे जे अस्तर आहे तो असा खाली आला आहे, ह्या बाजूचा अस्तर असा खाली आला आहे, म्हणजे असा ह्या असं आलं आहे, म्हणजे हा इतका श्रिंक झाला आहे की इतका आटला आहे की विचारू नका. तर आता ह्याला रिपेअर करायचं आहे. खालचं सगळं उसवणार, साईडचं उसवणार, थोडंसं कट कर, वरती व्यवस्थित आहे. घातल्यानंतर परत लूज होतो, पण घालण्याच्या आत्ता सध्या ह्या लायकीचा नाही. तर आपणाला नेहमी कपड्याच्या बाबतीत एक डाऊट असतो आहे, खात्री आहे का? आम्ही लहानपणी जेव्हाही मार्केटमध्ये किंवा खरेदीच्या वेळेस जायचो नाही, पण कधी गेलो तर दुकानदारांकडून हे ऐकण्यात यायचं, म्हणजे दुकानदार ग्राहकांना, कस्टमरना मालक म्हणायचे, मालक आपली खात्री नाही, हा तर साधा कपडा आहे, ह्याची काय खात्री आहे हो, घातलं आणि फाटलं संपलं, असा हा प्रकार असतो. म्हणजे काहीही कुठल्याही कपड्यासोबत होऊ शकतं, लक्षात ठेवा.